आणि तो प्रामाणिकपणे व्हावा आणि त्याला आता SIT लावलेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे, ती 100% प्रामाणिकपणे होईल याची आम्हाला खात्री आहे.
या घटनेचं गांभीर्य पाहून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी सदनामध्ये जी काही या प्रकरणाच्या अनुषंगाने योग्य भूमिका घेणं आवश्यक आहे ती घेतलेली आहे.
या प्रकरणामध्ये खरं पाहिलं तर थोड्याफार प्रकरणामध्ये राजकारण वगैरे होत आहे.
निश्चितच थोडाफार राजकारण होत आहे, परंतु प्रकरण हे जे आहे, जे घटना संतोष देशमुख यांच्या बाबतीत जी घटना घडली, एक क्रूर हत्या झाली, त्यामुळे जे आहे ते करणाऱ्या व्यक्तींवर ज्यांनी कोणी हे कृत्य केलं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्यात काही लोक जे निश्चितच राजकारण करत आहे त्यांचं त्यांचं राजकारण ते करू.
वाल्मिकांना कराडांचं नाव जे आहे ते संदिप क्षीरसागर वारंवार घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. बजरंग सोनवणे हे देखील घेत असल्याचं पाहायला मिळते, त्याकडे कसं पाहता?
कालच जे आहे तर मंत्री महोदयांनी सांगितलं आहे प्रमाणे जे आहे तर जे कोणी आरोपी असेल, आता तसं तुम्ही आत्ताच विचारलं म्हणून की राजकारण याच्यात होत आहेत.
अजितदादा पवार हे देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि बीड जिल्ह्यातील अजितदादा पवार गटाचे नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. मात्र त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहायला गेलं तर काही मिनिटांमध्येच अजितदादा पवार या ठिकाणी त्यांचं आगमन होईल आणि त्यांच्या आगमनादरम्यान ही कार्यकर्त्यांची गर्दी जर पाहायला गेलं तर नेते मंडळीची मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. एकीकडे पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शरद पवार हे देखील या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देखील सांत्वनपर भेट दिलेली आणि त्यानंतर आता अजित पवार या ठिकाणी येत आहेत. एकीकडे पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांचं जे हत्या प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये बऱ्याच आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता हा तपास यंत्रणेदरम्यान आरोपींना जरी अटक केलं असलं तर पुढल्या काही दिवसामध्ये आणखीन काही या प्रकरणाला वेगळं वळण येऊ शकतं का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अजित पवार गटाचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया येतील का, खरं पाहिलं तर हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहेत. अजितदादा येत आहेत, तुम्ही या ठिकाणी आहेत. मसाजोगच्या प्रकरणाकडे कसं पाहता? तपास वगैरे व्यवस्थित चालू आहे?
यांच्याकडे
काय वाटतं?
काय प्रश्न विचारा?
हा तपास व्यवस्थित वगैरे चालू आहे?
तपास व्यवस्थित चालू आहे. तपास व्यवस्थित व्हावा आणि तो प्रामाणिकपणे व्हावा आणि त्याला आता SIT लावलेली आहे. न्यायालयीन चौकशी होणार आहे. ती 100% प्रामाणिकपणे होईल याची आम्हाला खात्री आहे.
काल मुख्यमंत्री यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे विधान भवनातून, त्याकडे कसं पाहता?
निश्चितच या घटनेचं गांभीर्य पाहून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी सदनामध्ये जी काही या प्रकरणाच्या अनुषंगाने योग्य भूमिका घेणं आवश्यक आहे ती घेतलेली आहे.
या प्रकरणामध्ये खरं पाहिलं तर थोड्याफार प्रकरणामध्ये राजकारण वगैरे होत आहे.
निश्चित तर थोडाफार राजकारण होत आहे, परंतु प्रकरण हे जे आहे, जे घटना संतोष देशमुख यांच्या बाबतीत जी घटना घडली, ही क्रूर हत्या झाली, त्यामुळे जे आता ते करणाऱ्या व्यक्तींवर ज्यांनी कोणी हे कृत्य केलं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्यात काही लोक जे निश्चितच राजकारण करत आहे त्यांचं त्यांचं राजकारण ते करू द्या, परंतु ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदयाने SIT वर जे आता लावलेली आहे आणि निश्चितच जे ते पारदर्शक जे आता तपास होईल आणि दोषींवर कठोर कारवाई निश्चितच होईल अशी अपेक्षा आम्हाला जे आता वाटते.
वाल्मिकांना कराडांचं नाव जे आहे ते संदिप क्षीरसागर वारंवार घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. बजरंग सोनवणे हे देखील घेत असल्याचं पाहायला मिळतंय, त्याकडे कसं पाहता?
कालच जे तर मंत्री महोदयांनी सांगितलं आहे प्रमाणे जे आहे तर जे कोणी आरोपी असेल, आता तसं तुम्ही आत्ताच विचारलं म्हणून की राजकारण याच्यात होत आहेत, परंतु जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल असं जे आता काल मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेबांनी यांनी सांगितले की जे कोणी असेल त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आता कुणाचं नाव कुणाचे बोलले जातात, कुणाचे काय सगळ्यांच्याच हे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न काही लोक करतात.
असं म्हणजे हे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न तुम्ही कसं पाहताय? खरं तर जे विरोधी गटातले नेते आहेत या प्रकरणामधील सत्ताधारी गटातल्या काही नेते मंडळीवरती वेगवेगळे आरोप करतायत.
बाई, यामध्ये काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलेलं आहे. जे काय होईल ते निष्पक्षपणे होईल. त्यात जो कोणी दोषी असेल, त्यात समजा मी असेल, कोणी असेल, त्याला कोणालाही सोडलं जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे. ही सरकार आणि नामदार धनंजय मुंडे साहेबांनी हे प्रामाणिकपणे सांगितलं, ज्यांनी केलं आहे त्याला फाशी व्हायलाच पाहिजे. तेव्हा आम्ही कुणी सगळ्यांच्या मनात प्रामाणिकपणे आमच्या मनात आहे, ज्यांनी केलं आहे त्याला फाशी व्हायलाच पाहिजे. ह्याच्या पलीकडे आम्हाला तुम्हाला काय सांगायचं, एवढं आम्ही क्लिअर आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर तपास यंत्रणा देखील चांगल्या पद्धतीमध्ये काम करत आहे. मग धनंजय मुंडे असतील किंवा सर्व वेगवेगळ्या विरोधी गटाचे देखील नेते मंडळी असतील, त्यांची जी मागणी आहे ती मागणी आहे ती योग्य आहे. मात्र हा तपास जो आहे तो कशा पद्धतीमध्ये पुढल्या कार्यकाळामध्ये होईल आणि त्या दरम्यान आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, मसाजोग.